हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आमची गुड मॉर्निंग अशी काहीशी होत असते आत्ता बऱ्यापैकी. वेदश्री 2.5 महिन्याची झालेली आहे आणि पलटी मारायला शिकायला लागलेली आहे ती. 3 महिने पूर्ण होतील तोपर्यंत ती पलटी मारायला शिकेल. छोटे छोटे व्हिडिओ तिचे सेव्ह करून घेते, जेणेकरून पुढे आठवणी राहतील. तर स्वागत आहे तुमचं संध्या वैभव चॅनलमध्ये. मी माझ्यासाठी इथं नाश्ता करून घेतला होता, शेवया. त्यानंतर लगेच स्वयंपाक करून घेतला. बाजरीच्या भाकरी आहेत, चण्या बटाट्याची भाजी आहे, त्यानंतर बटाट्याची चटणी आहे आणि रात्रीचा जो शिळा भात आहे तो परतून घेतलेला आहे. स्वयंपाक वगैरे झालेलं होतं. त्यानंतर म्हटलं चला भाजीसाठी आपल्याला कढीपत्ता लागेल, तर मग मी कढीपत्ता आणायला गेलेली होते. तर हे छान असं झाड होतं, तर तिथून कढीपत्ता घेऊन आले. त्यानंतर मॅडम आमच्या उठलेले होत्या दुपारनंतर झोपेतून. त्यानंतर तिला कपडे चेंज केले. 2 ते 3 वेळा आम्ही सहज कपडे चेंज करतो. तर इथं तिचे कपडे वगैरे चेंज केले, थोडेसे लाड केले, जेणेकरून मग तिलाही जरा बरं वाटेल. तर इथं 2 ते 3 मिनिट आहे ना तिला उचलून घेतलं का जरा म्हणजे छान वाटतं. उचलून घेतल्याच्यानंतर मुलं मान पण धरायला शिकतात, त्यामुळे तिला बऱ्यापैकी मी थोडं थोडं उचलून धरण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर तिचे इथं म्हणजे जे आंघोळीच्या नंतरचं जे बाळत वगैरे असतं तर ते सुकायला घातलं, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशी आपल्याला उपयोगी येतं. ओलं राहिलेलं असेल तर मग परत ते थंड लागतं त्यामुळं. तर इथं तिचे बाळाते वगैरे सुकायला घातले. त्यानंतर मग चहा पाण्याची वेळ झाली होती. दिवसभर हे कामं चालत असतात माझे. जी कोणी आई नवीन असेल ते माझ्याशी रिलेट करेल ह्या कामांमध्ये. त्यानंतर तिच्या दोन छोट्या ह्या मैत्रिणी आहेत शेजारच्या, त्या आल्या होत्या. त्या तिला दाखवत होत्या तिचे सशाचे कान. त्यानंतर मीही ट्राय करून बघितलं, पण छान दिसत होते आणि छान आवाजही छान येत होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.